नमस्कार, मी Bhai Mirlekar आपले सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज 5 जून म्हणजे जागतिक पर्यावरण दिन. या जागतिक पर्यावरणाच्या दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांच्या नशिबामध्ये चांगलं पर्यावरण, चांगला निसर्ग हा यायला पाहिजे, यासाठी आपल्या सगळ्यांसाठी मी शुभेच्छा देतो. परंतु सध्याचं जर आपण जगामध्ये जे चाललं आहे ते जर बघितलं तर मात्र ठीक आहे, आता आपल्या पिढीपर्यंत आपण असं समजायचं की आपण नशिबवान आहोत, परंतु याच्या पुढील पिढीचं आपण आता काही शाश्वती देऊ शकत नाही. कारण आपण बघतो की विकासाच्या निमित्ताने का होईना, म्हणजे माणसंच म्हणजे मानवनिर्मित जी आपत्ती ओढवली जाते, उदाहरणार्थ मोठमोठे ब्रिज बनवले जातात, त्याच्यासाठी निकृष्ट असं मटेरियल वापरलं जातं. शिवाय आपण बघतो की आज संपूर्ण जगामध्ये जे म्हणजे मोठमोठे डोंगर कोसळणं, म्हणजे त्याला भूस्खलन म्हणतो, लँडस्लायडिंग, हे जे असे प्रकार जे घडतात त्याला कारण बहुतेक वेळा मानवच आहे. काही ठिकाणी नैसर्गिक होतं, नाही असं नाही, मी असं म्हणत नाही की सगळंच मानवनिर्मित आपत्ती होते असं नाही म्हणत मी, परंतु निसर्गाच्या माध्यमातून सुद्धा असे भूकंप म्हणा किंवा हिमनग कोसळणं किंवा मोठमोठे डोंगर कोसळणं, हे अशा पद्धतीने जे डिझास्टर होतं म्हणजे आपत्ती होते, त्यासाठीसुद्धा आपण सुद्धा कारणीभूत आहोत. काही निसर्गाच्या नियमानुसारसुद्धा हे घडत असतं आणि हे स्वाभाविक आहे, हे नैसर्गिक आहे. परंतु आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्त आपल्या सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना हा विषय तर माहिती आहेच, परंतु 1972 साली हे म्हणजे जागतिक हा जो पर्यावरण दिन आहे तो साजरा करण्यासाठी निर्णय घेतला गेला आणि स्वीडनमध्ये 1974 साली सर्वात पहिला हा जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्याची सुरुवात झाली. अर्थात हा जो पायंडा पडला हा खरोखर चांगला आहे, कारण प्रत्येक माणसाने निसर्गाचं जे महत्त्व आहे ते समजलं पाहिजे आणि जसं आपल्याला जगण्यासाठी काही नैसर्गिक संसाधनांची गरज असते, त्याप्रमाणेच निसर्ग टिकवणंसुद्धा हे माणसाच्या हातामध्ये आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आज आम्ही जे बसलेलो आहे ते सिल्वासा इथे आहे. हा रिव्हर फ्रंट म्हणून हा एरिया आहे, या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे. आणि हे अशा पद्धतीने निसर्ग जो आहे आपल्या सगळ्यांच्या नशिबी नाही. आपल्या कोकणामध्ये फार सुंदर निसर्ग आपल्याला बघायला मिळतो. कोकणामध्ये गेल्यानंतर असं वाटतं की इथेच आपण इथेच राहावं. आजकाल पर्यटनसुद्धा तिथे वाढत चाललेलं आहे, कारण निसर्ग आपला जो आहे कोकणातला तो फार अप्रतिम आहे.
म्हणून आपल्या मुंबईतले जे यजमान लोक जे आहेत, जे इथे मुंबईमध्ये म्हणा किंवा शहरी भागामध्ये कष्ट करणारे लोक आहेत, त्यांना आपल्या गावाला गेल्यानंतर जे फ्रेश वाटतं, म्हणजे त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि डबल काम करण्याची त्यांची एक मनापासून जी पॉवर वाढते, त्याचं कारण म्हणजे हा निसर्ग आहे. निसर्गाच्या सान्निध्यात जेवढं आपण राहू तेवढं आपल्याला फार बरं वाटतं, आपलं जीवनसुद्धा एक आनंद मिळतो. शहरी भागामध्ये आपण सिमेंटच्या जंगलामध्ये राहतो, परंतु तो एक नाईलाज असतो. शेवटी प्रत्येक माणसाला निसर्गाची ओढ असते, निसर्ग आपण जपणं गरजेचं असतं. आपण बघतो की समुद्रामध्ये सुद्धा कित्येक मासे जे आहेत ते समुद्रामध्ये इतर जे केमिकलचे कारखाने जे आहेत की आपले केमिकलचं पाणी सोडतात आणि पाण्याचं प्रदूषण होतं आणि पूर्ण मुंबईसारख्या शहरामध्ये जे कचरा जातो वाहून, बाहेरून मोठमोठे नाले जे आहेत ते समुद्रामध्ये मिसळले जातात आणि त्याच्या माध्यमातून पूर्ण कचरा समुद्रामध्ये जातो. त्याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकचे इतर काही वस्तू असतात ते सुद्धा जातात आणि मासे ते खातातसुद्धा आणि माशांच्या पोटामध्ये सुद्धा प्लॅस्टिक जातं, त्यांच्या जीवनाला ते घातक असतं. आपण कधी कधी काही ठिकाणी असे व्हिडिओ बघतो बघा की समुद्रकिनाऱ्यावर मासेमारी करत असताना अतिशय मोठ्या प्रमाणात मासे बाहेर तडफडत येतात आणि लोकांना वाटतं की हे मासे आलेले आहेत म्हणजे आपल्यासाठी ते चांगलं आहे, मासेमारांसाठी चांगलं आहे, परंतु ते चांगलं नसतं. त्याचं कारण असं आहे की विषारी रसायनं पाण्यात मिसळल्यामुळे त्या पाण्यामुळे त्यांना विषबाधा झालेली असते आणि ते बाहेर किनाऱ्याला तडफडत येतात आणि मग शेवटी तिथे मरतात. मग अशा पद्धतीने निसर्गाचे घटक कोण आहेत? हवा आहे, पाणी आहे, झाडं आहे. त्याप्रमाणेच हे मासे म्हणा किंवा पक्षी, पशु, प्राणी, वन्य प्राणी आणि आपण मानव, आपण माणसंसुद्धा एक निसर्गाचा घटक आहे. त्याच्यामुळे निसर्गाचे जेवढे सर्व घटक आहेत त्या सर्व घटकांना सांभाळणं, त्यांना त्यांची जपणूक होणं गरजेचं असतं. आजकाल आपण बघतो की प्रदूषण म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी आपण जर तोंडाला मास्क न लावता जर साधं बाईकवरून जरी गेलो तरी पण आपल्याला ताबडतोब इन्फेक्शन होतं. त्याचं कारण एक आहे हवेचं प्रदूषण. हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण हे सर्व रोखणं आपल्या हातामध्ये आहे. आजकाल झाडांची कितीतरी कत्तल होते. मग तो सरकारी माध्यमातून एखादा प्रकल्प असू दे किंवा एखाद्या खाजगी बिल्डरने त्याचा प्रकल्प मांडण्यासाठी झाडं तोडतात. परमिशन घेणार 2-4 झाडांचं आणि भरपूर झाडं तोडली जातात. तर जोगेश्वरीमध्ये सुद्धा अशी बरीचशी प्रकरणं आहेत की इथे 105, 108 झाडं ही अनधिकृतपणे बिल्डर तोडतात, परंतु प्रशासन त्यावर काही ॲक्शन घेत नाही आहे. अर्थात तो भाग वेगळा आहे, आता त्या विषयात आपण जात नाही आहे.
परंतु अशा पद्धतीने निसर्गाचा ऱ्हास होत आहे हे फार गंभीर आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी हे पुढच्या पिढीसाठी हे फार म्हणजे चिंताजनक बाब आहे. आज आपण चांगला श्वास घेतो आहे, परंतु याच्या पुढची आपली जी पिढी आहे त्याला आपल्यासारखा मोकळा श्वास, चांगला ऑक्सिजनयुक्त श्वास घेता येईलच याची आपण गॅरंटी देता येत नाही. आणि त्यासाठी प्रत्येक माणसाने किमान एक तरी झाड लावलं, फक्त झाड लावलं नाही पण ते जगवणंसुद्धा गरजेचं आहे. आपण बघतोय वृक्षारोपण केली जातात भरपूर, परंतु त्यातली किती झाडं जगतात हा एक संशोधनाचा विषय आहे. केवळ झाडं लावली जातात पण त्याची मशागत होणंसुद्धा गरजेचं असतं. धर्माधिकाऱ्यांची जी ट्रस्ट आहे, त्यांची जी संस्था आहे, त्यांचं खरोखर मी आज मनापासून पर्यावरणाच्या दिनानिमित्त त्यांचे मी आभार मानतो. कारण पूर्ण बऱ्याच ठिकाणी आम्ही जेव्हा फिरतो, आपण जेव्हा पर्यटन करतो तेव्हा रस्त्याच्या बाजूलासुद्धा भरपूर झाडं लावली जातात, झाडं लावलेली असतात आणि त्या प्रत्येक झाडाच्या भोवतीसुद्धा त्यांनी एक हिरवा कपडा लावून व्यवस्थित त्याला प्रोटेक्शन, त्याला संरक्षण दिलेलं असतं. आणि त्यांची माणसं जी आहेत ती स्वतःची म्हणजे मेहनत करून काही भरपूर चांगल्या चांगल्या ठिकाणी काम करणारे लोकं असतात, ते सुद्धा आपला तो वेळ निसर्गासाठी देतात. मोठे मोठे टँकर आणून त्यातून पाणी घेऊन येतात आणि मग ते झाडांना जगवतात. हे जगवणं फार महत्त्वाचं आहे. झाडं लावणं सोपं नाही आहे, परंतु ते जगवणं फार कठीण असतं. आणि प्रत्येकाने ते जर व्रत समजलं आणि त्या पद्धतीने जर काम केलं तर खरोखर आपली पृथ्वी ही फार म्हणजे तिचं संवर्धन चांगलं होईल, तिची जपणूक होईल. आणि पृथ्वी जगणं म्हणजे आपण जगणं, आपण जगणं म्हणजेच पृथ्वी जगणं आहे. त्याच्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण प्रत्येकाने झाडं लावणं, स्वच्छता ठेवणं हे फार गरजेचं आहे. आणि या आजच्या पर्यावरण दिवशी निमित्ताने मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.